Parag Alavani साहेब, मंत्री महोदय त्यांना बोलायचं आहे.
अध्यक्ष महोदय, एकच अ, मुद्दा मांडतो. ठीक आहे, ह्या सगळ्या सेक्शन नाईन्टी वन अंतर्गतल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत, ज्या महापालिका ॲक्वायर करू शकत नव्हत्या, त्यामुळे त्यांनी राज्य शासनाला विनंती केली आणि राज्य शासनाने त्या ॲक्वायर करून महापालिकेला दिल्या. पण स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्शन रिझन्समध्ये सांगताना असं म्हटलेलं आहे की in order to enable the corporation to revise rates of lease rent at any time within a period of ten years, and while revising such rates, the corporation shall be bound by the policy of Urban Development Department. And in case there is no policy for Urban Development Department, then Revenue and Forest Department uh, चं पॉलिसी ही लावली जाईल. अध्यक्ष महोदय, प- आत्ता पहिल्या उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी हा रेडी रेकनरचा रेट प्रमाणे लावला जाईल अशा पद्धतीचं या ठिकाणी उत्तर दिलं. अध्यक्ष महोदय, मुळामध्ये स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्ट्स अँड रिझन्समध्ये असं म्हणणं की जी काही अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटची पॉलिसी असेल त्यानुसार रेट लावला जाईल हे समजू शकतो. पण मुळात and in case the policy of Urban Development Department does not exist, मला वाटतं की हेच अ, योग्य होणार नाही की अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटची पॉलिसीच नसेल आणि त्यामुळे या निमित्ताने अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटनी अशा सर्व विषयांमधली एक सर्वकष धोरण, एक पॉलिसी बनवणं गरजेचं आहे. पॉलिसी नसेल तर मग रेव्हेन्यू अँड फॉरेस्टची पॉलिसी आम्ही वापरू हेच अ, मुळात म्हणणं बरोबर नाही. आणि त्यामुळे मंत्री महोदय अ, कडे मी ही मागणी आपल्या माध्यमातून करतो की ही पॉलिसी ते सर्वकष बनवणार का? दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, रेडी रेकनरचा रेट हा जो काही Mumbai शहरांच्या माथ्यावर मारला जातो, अध्यक्ष महोदय, रेडी रेकनरचा रेट म्हणजे काय आहे की मी ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये एखादा फ्लॅट ज्या अ, रेटने विकला जातो तो सध्याचा मार्केट रेट धरला जातो. आता हा रेडी रेकनरचा रेट माझ्या घराला तेव्हा लागू आहे जेव्हा मी माझं घर विकणार असेल तेव्हा. मी माझ्या घरामध्ये बसलेलो आहे अध्यक्ष महोदय, प्रॉपर्टी टॅक्स देतोय, प्रॉपर्टी टॅक्सचे रेट रेडी रेकनरच्या भावाने, म्हणजे मार्केटमध्ये माझ्या परिसराचा रेट वाढतो याचा अर्थ माझी पत वाढते असं काही नाही, माझा पगार वाढला असं काही नाही, किंवा त्या प्रॉपर्टीमधनं मिळणारं माझं उत्पन्न वाढलं असंही काही नाही. आणि त्यामुळे अ, या निमित्ताने रेडी रेकनर नावाचं जे काही एक अ, भयंकर हत्यार महापालिका आणि क- शासनाने पकडून ठेवलेलं आहे त्याचा कधीतरी पुनर्विचार करणार का? आणि क- अ, जसं आशिष शेलार साहेब म्हणाले की लोकांची लीज रेंट वाढवायला ना नाही आहे, आम्हाला मान्य आहे की खूप वर्षापूर्वीचं लीज रेंट आहे ते कमी आहे, परंतु त्याच्यानंतर डायरेक्ट कोणतरी माझ्या शेजारचा माणूस घर विकतो त्या रेटप्रमाणे माझं आजचं भाडं वाढवणं हे अन्यायकारक आहे अध्यक्ष महोदय, ही ॲट्रॉसिटी आहे. आणि त्यामुळे योग जरा शब्द आहे ॲट्रॉसिटीचा शब्द समजून घ्या हां. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय की अशा पद्धतीनं अन्याय हा लीज रेंट वाढवताना लोकांवर होणार नाही, तर ह्याची सर्वकष पॉलिसी होईल. किती रेट वाढवला पाहिजे, जो योग्य आहे तो वाढवला जाईल, त्याच्याहून जास्ती वाढवला जाणार नाही, अशी अ, मी मागणी करतोय आणि सरकारने अ, त्याबाबत भूमिका घेईल काय, हा माझा प्रश्न अध्यक्ष.